आता हे का आपण आता हे कणी मोसम चांगला नाही, कधी गरम कधी थंड व्हायला, छातीत कफ बसायला आहे, फुफ्फुसात कफ बसायला आहे. तर त्याच्यासाठी मी आता तुम्हाला एक आयुर्वेदिक चाहा दाखवते. ह्याच्यामध्ये तुळस टाकली, मंजुळा 2-3 तुळशीच्या मंजुळा आणि पानं टाकली. आता हे काही अद्रक टाकायला अर्धा इंच, 2 कपाचा चाहा ठेवला आहे. आता ह्याच्यामध्ये ना ही मोठी विलायची, ही मोठी विलायची कुटून घेतली, ही मोठी विलायची कुटून घेतली, ती मोठी विलायची टाकायची ह्याच्यामध्ये, सालपटासहित टाकायची बरं का. आणि मिक्सरमधून काढायची. माझ्याकडे ना थोड्या विलायच्या कमी आहेत म्हणून मिक्सरमधून काढलेल्या नाही. आता हे काही चाहा उकळून एक गिलासाचा अर्धा गिलास होतायचा, मी 2 गिलास ठेवले, त्याचा 1 गिलास होणार आहे. आता हे उकळायचा आणि ह्याच्यामध्ये गरम गरम प्यायचा, ह्याच्यामध्ये मध घ्यायचं आणि गरम गरम प्यायचा. पाहिजे असेल तर तुम्हाला गूळ टाकू शकता. आता हे काही उकळून किती छान कलर आला आहे का तुम्हाला दाखवतो, किती छान कलर आला आहे. आता हे स्टीलच्या कपामध्ये मी चाळणार आहे, ह्या गिलासामध्ये छोट्या. मला काचाची तडतड असं भीती वाटते, त्यात मी गरम गरम चाहा घेते ना. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला मध टाकायचं, हे चांगलं उकळू द्यायचं आणखी. चांगलं उकळलं की ह्याला चाळून घ्यायचं. हो का, किती छान कलर आला आणि सुगंध पण खूप छान यायला बरं का ह्याचा. टेस्टी होती चाहा, कफ कमी होते छातीतला. आता बघा हे चाहा तयार झाली हो का. आता ह्याच्यामध्ये मध घातला एक एक चमचा आणि ह्याच्यामध्ये मी चाळून घेणार आहे आता हे चाहा. गार झाला आहे चाहा, व्हिडिओ चालू झाला नाही लवकर. थोडा गरम करून घेते, ह्याच्यातली वाफ गेली. आता ह्याच्यात मध टाकलाय आणि ह्याच्यात मध टाकलाय, मध टाकून मिक्स करायचं आणि प्यायचं. आता हे उकळायली, थोडी गार झाली होती, गार झालेली चाहा ना चांगली लागत नाही, गळ्याला त्याचा खमंगपणा यावा लागते तर चाहा चांगली लागते. आता हे मधामध्ये मी मिक्स करून परत दाखवते. आता हे बघा असं मिक्स करायचे आणि गरम गरम चाहा घ्यायचा. माझा जर हा मोठ्या विलायचीचा चाहा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझ्या ही चहाची रेसिपी कशी वाटली. शेअर करा. धन्यवाद.